प्रचंड
प्रचंड आदर आहे. आणि ह्या सगळ्या घटनेच्यामध्ये कोणावरही अन्याय झालेला नाही याची आम्ही भूमिका घेतली.
मॅडम, मला फक्त माझा प्रश्न काय आहे, हे सगळे मूलभूत प्रश्न तुम्ही म्हणताय ते सगळे योग्य आहे, पण मला सांगा अॅट्रॉसिटीचा कायदा काय म्हणतोय की पहिल्यांदा गुन्हा दाखल झाला त्यानंतर चौकशी, हा कायदा सांगतोय. मग त्या कायद्याचं उल्लंघन का होतंय मला ते कळत नाही.
पोलीस गुन्हे दाखल करत असताना प्राथमिक दृष्टीने काही किंवा काही प्रॉफिट
मॅडम, सुप्रीम कोर्टाचे हायकोर्टाचे जजमेंट्स आहेत की तुम्ही चौकशी नंतर करायची. पहिल्यांदा एखादा पीडित अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत ज्यावेळी गुन्हा दाखल करायला येतो त्यावेळी पहिल्यांदा तुम्ही गुन्हाच दाखल करून घ्यायचा. जर तुम्ही गुन्हा दाखल करून घेत नसाल तर तुम्ही अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत स्वतः गुन्हा करत आहात. हे स्पष्ट स्पष्ट लिहिलेलं असताना पोलीस दाखल करत नाही. कुणाचा दबाव आहे मॅडम यांच्यावरती?
नाही, दबावाचा विषय कोणावरती नाही.
नंतर होऊ दे ना चौकशी. चौकशी जर निष्पन्न नाही झालं तर आमच्यावरती गुन्हे दाखल करा, त्या मुलींच्यावरती गुन्हे दाखल करा, पण चौकशी तरी करा तुम्ही.
गुन्हा
अहो पण मॅडम तुम्ही काय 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 सर हे चुकीचं आहे, सर हे चुकीचं आहे, सर चुकीचं आहे, नाही नाही
मी ती विनंती परत एकदा
सर चुकीचं आहे, सर अन्याय आहे आर्थिक, सर अन्याय अन्याय करताय तुम्ही. नाही अन्याय होतोय, नाही नाही अन्याय होतोय, अन्याय होतोय ताई, अन्याय होतोय. एका समाजावरती अन्याय करताय तुम्ही, एवढं लक्षात ठेवा.